चला तर मंडळी, तुम्हाला देखील रोज रोज त्याच त्याच भाजी चपाती सगळं काही खाऊन कंटाळा आलाय का? मग आता त्याच चपातीच्या पिठापासून, गव्हाच्या पिठापासून आणि आपल्याला सहज आता हिवाळ्यात तयार उपलब्ध होणाऱ्या अशा भाज्यांपासून मी तुम्हाला एक पोटभरीचा पौष्टिक असा नाश्ता बनवून दाखवते. तर इथे त्यासाठी मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक कप रवा घेतला आहे आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यात मीठ टाकून असं पाणी न टाकता थोडं थोडं करून मिक्स करून घेतलं आहे. आता यात थोडंसं पाणी टाकायचं आहे जसं लागेल तसं आणि छान मिक्स करायचं आहे. आता मला इथे हा टोप छोटा होतो आहे, मी हे पाणी टाकून मोठ्या टोपात मिक्स करून घेतलं आहे. तर रवा असल्यामुळे रवा फुलतो, बॅटर देखील घट्ट होतं, त्यामुळे मी हे इथं दहा मिनटासाठी बाजूला ठेवून घेते. त्यानंतर गाजर, लसूण, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या एवढं सगळं मी बारीक चिरून घेतलं आहे, लसूण ठेचून घेतला आहे. आता ह्या भाज्या आपण परतून घेऊया. त्यासाठी मी इथे तेलामध्ये लसूण टाकलेला आहे ठेचलेला, तो आता थोडा परतून घेऊया. हिरवी मिरची टाकली आहे, तर हिरवी मिरची मी एकच टाकली आहे, मुलांसाठी बनवते, तिखट असल्यास मुलं खात नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त टाकू शकता. यानंतर बारीक चिरलेला कांदा परतून घेते मी. सगळ्या भाज्या अगदी पन्नास टक्केच परतायच्या, त्यापेक्षा जास्त परतायच्या नाही आहे. तर कांदा परततो इथं आपण. कांदा परतल्यानंतर आता आपण यात बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकून घेऊया. हे बघा, आता कांद्यानंतर टोमॅटो देखील इथे परतून घेऊ. टोमॅटोसारख्या इतर सगळ्या भाज्याही आपण एक एक करून इथे परतून घेणार आहोत. आपल्याला सहज उपलब्ध होणारा गाजर तो देखील यात टाकायचा आहे. आता हिवाळ्यात गाजर सहजासहजी मिळतात, कांदा टोमॅटो तर असं आपल्या घरी नेहमीच असतात. मी अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या गोष्टीपासूनच ह्या नाश्ता बनवते. त्यानंतर यात भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, कोथिंबीरने टेस्ट डबल होते, खूप छान लागते. आता या सगळ्या भाज्या माझ्या थोड्या थोड्या करून मी इथे एक सगळ्या टाकून घेतल्या आणि परतून घेतल्या. आता आपण आधीच पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता अगदी थोडंसंच मीठ टाकायचं आहे चवीसाठी आणि परतून घ्यायचं आहे. आता ह्या भाज्या थोड्याशा थंड म्हणजे कोमट केल्या तरी चालतील, अशा कोमट करून घ्यायच्या. बघा, अशा सगळ्या भाज्या मिक्स करून घेतल्या, थोड्याशा हलवत घेतल्या म्हणजे ह्या लवकर थंड होतील.
हे बॅटर बघा दहा मिनिटानंतर थोडंसं घट्ट झालं आहे, जास्त काही नाही. तुम्हाला अजून पातळ हवं असेल, घट्ट हवं असेल त्यानुसार आपण यात पाणी ॲड करून घ्यायचं. आता इथे मला बरोबर वाटत होतं तर मी यात थोडंसं भाज्याच टाकल्या सगळ्या, काही थोडं पाणी नाही ॲड केलं आहे. पाणी मी नंतर वाटल्यास ॲड करेल. भाज्या जास्त काही गार नव्हत्या झाल्या, कोमटच झाल्या होत्या, त्या मी टाकून घेतल्या इथे. आणि आता या बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायच्या. थोडं घट्ट वाटत होतं बॅटर, त्यामुळे मी इथे पाणी जेवढं लागेल तेवढं टाकलं आहे. आणि हो, इथे हे गव्हाचं पीठ असल्यामुळे आपल्याला जास्त पाणी टाकायचं आहे, कारण जेवढं आपण पातळ करणार तेवढी धिरडी जाळीदार आणि कुरकुरीत होतात. आपण इथे आता समजलं असेल धिरडी बनवतोय इथे गव्हाच्या पिठाची. आणि अजून थोडी कोथिंबीर टाकून घेतली आणि असं पातळसर असं हे बॅटर तयार करून घेतलं आहे. आता तव्याला आपण पॅनला छान तेल लावून घेतलं आहे. तेल थोडं मी एक्स्ट्राच टाकलं आहे कारण स्टार्टिंगचंच धिरडं आहे हे. आणि असं डोशासारखं न टाकता असं कडेकडेने टाकत जायचं आहे आणि असं आतमध्ये त्याचं एंड करायचं, टाक बॅटर टाकण्याचं आहे बघा असं. त्याला अजिबात ते हलवायचं नाही आहे. थोडं थोडं साईडला राहिलं होतं, मी तिथे देखील बॅटर टाकून घेतलं आहे. थोडंसं वरतून तेल देखील टाकलं आहे मी. मग आता हे धिरडं आपण मीडियम हीटवर किंवा मग कमी आचेवर देखील, मंद आचेवर देखील करू शकतो. याला थोडासा वेळच लागतो. हे बघा किती छान कलर आलाय, ब्राउनिश सोनेरी कलर आलाय मस्त. आता दुसऱ्या साईडने देखील आपण याला छान भाजून घेऊया. बघा किती छान हलकं फुलकं आणि किती पातळ जाळीदार असं धिरडं तयार झालंय. बघू शकता किती सुंदर असं तयार झालंय. आता धिरडं काढण्यासाठी कमी गॅसवर तुम्ही टाकाल धिरडं तर ते थोडं चिकटतं, त्यामुळे गॅसवर तेल
तवा छान कडकडीत गरम असं करून घ्यायचा आहे. नंतर त्यावर तेल टाकायचं आहे आणि असं पळीच्या साहाय्याने एक दोन पळी असं यात बॅटर मावतं तेवढं असं टाकून घ्यायचं आहे आणि त्याला छान जाळी पडते बघा टाकल्यावरच. यात आपण ना सोडा टाकला आहे ना जास्त वेळ भिजू दिले, दहा मिनिटातच आपण हे करायला घेतलं, त्यामुळे वेळसुद्धा वाचतो. कडेने थोडंसं तेल टाकून घेतलं मी इथे, तेल ब्रशच्या साहाय्याने लावून घेतलं आहे. ते एका साईडने छान भाजून घ्यायचं आणि जेव्हा आपण धिरडं टाकलं त्यानंतर गॅस जरा कमी करायचा धिरडं भाजेपर्यंत. बघू शकता किती छान जाळी पडते आणि कलर तर बघा, कलर किती सुंदर आलाय.
हे इतके कुरकुरीत आणि इतके छान लागतं खायला, वाटतसुद्धा नाही हे गव्हाच्या पिठापासून बनवले. यात ना दही टाकायला लागते ना आंबवायला लागते, तरी किती छान जाळी पडते बघा. असे एक एक करून आपण आता सगळी धिरडी काढून घेऊया. मी तुम्हाला आणखी एक धिरडा करून दाखवते बघा. तसंच पळीच्या साहाय्याने कडेने सोडत जायचं आहे आणि आतमध्येपर्यंत असं सोडायचं. अजिबातही त्याला मी चमच्याने रगडलं नाही किंवा जास्तीचं बॅटर टाकायचं नाही. जेवढं आपल्या पॅनमध्ये बसेल तेवढंच टाकायचं, नाही तर मग धिरडं जाडसर होतं आणि मग ते छान भाजलंही जात नाही आणि त्याला जाळी पडत नाही. आता ब्रशच्या साहाय्याने मी इथे कडेकडेला तेल टाकून घेतलं आहे. मध्ये जाळीमध्ये पण तेल थोडं गेलं की छान होते. हे बघा, तुम्ही बघू शकता गव्हाच्या पिठापासून हा नाश्ता झाला आहे. खूप छान लागतो, मुलं तर आवडीनं खातात. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सहज बनवू शकता किंवा मग घरी देखील भाजी चपाती खायला कंटाळा आला तर गव्हाच्या पिठासाठी पिठापासून सोपा साधा हा नाश्ता आहे. तुम्ही मुलांना दह्यासोबत किंवा टोमॅटो केचप सोबत हा नाश्ता देऊ शकता. चवीला अगदी भन्नाट असं जाळीदार पौष्टिक अशी धिरडी आहे ही. मग मुलांना तर खूप आवडतं. बघा किती सुरेख छान आणि कलरही बघा तुम्ही, जाळी बघा, ना आंबवण्याचं टेन्शन ना जास्त वेळ ठेवण्याचं टेन्शन. अगदी दहा मिनिटासाठी पीठ भिजवायचं आणि तोपर्यंत भाज्या कट करून घ्यायच्या. बघा असा पोटभरीचा चविष्ट आणि अगदी हेल्दी असा नाश्ता तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Thank you.